पुन्हा पुन्हा तीच चर्चा, प्रश्न काही सुटत नाही, गोळाबेरीज करूनही हातात काही उरत नाही. आयुष्याचे शेत माझ्या, आयुष्याचे शेत माझ्या आसमानी ओढतोय. होय, मी एक शेतकरी बोलतोय, मी एक शेतकरी बोलतोय. संसाराचा रिता दिवा पैशाविना तेवत नाही, कर्जाशिवाय हिरवे स्वप्न प्रत्यक्षात काही येत नाही. कटपुंजीच्या वक्तीवर, कटपुंजीच्या वक्तीवर संसार चालवतोय. होय, मी एक शेतकरी बोलतोय, मी एक शेतकरी बोलतोय. कधी उन्हाची झळक, कधी उन्हाची झळक तर कधी पावसाची झळक. शिक्षण देण्या पाखराला सारी किमयाच धनभर. नशिबाची फुलं समजून काटे रोवून चालतोय. होय, मी एक शेतकरी बोलतोय, मी एक शेतकरी बोलतोय. खेळ सांगते नशिबाची झुंज अशी तशी, विनवणी तरी मी किती करू रुसल्या गेल्या पावसाची. आभाळ भरून संकट मी हातांवर पेरतोय, आभाळ भरून संकट मी हातांवर पेरतोय. होय, मी एक शेतकरी बोलतोय, मी एक शेतकरी बोलतोय. ज्ञाते होते आणि ऋषिकेश श्रोते हो, नमस्कार. मी समीक्षा लक्ष्मण शिंदे, इयत्ता सातवी तुकडी अ मध्ये शिकणारी विद्यार्थिनी. शाळेचे नाव इलाबेन मेहता विद्यालय व ज्युनियर कॉलेज तळदेव. मी मी शेतकरी बोलतोय हा विषय मांडत आहे. स्वातंत्र्योत्तर काळात असं मानलं जायचं की उत्तम शेती, मध्यम व्यापार व कनिष्ठ नोकरी, कारण तो काळच तसा होता. शेती ही भरघोस पीक देत होती. शेतकऱ्याच्या घरी आर्थिक सुबकता होती. शेतकरी तेव्हा खरा अर्थानं राजा होता. पण कालांतराने निसर्गाचे चित्रही बदलत गेले. कधी कोरडा दुष्काळ तर कधी ओला दुष्काळ यांसारखे एका मागोमागे एक आसमानी संकटे आली व शेतकऱ्याची अर्थव्यवस्थाच होरपळून गेले. यामध्ये सुद्धा यामध्ये सुद्धा आपल्या कृषीप्रधान असलेल्या देशात शेतकऱ्यांसाठी योजना असलेल्या योजनाही त्यावेळी शेतकऱ्यांपर्यंत पूर्णतः पोचल्याही नाही. उत्क्रांतीच्या नावाखाली रासायनिक खते व औषधे यांचा फडीमार झाला व शेतीची प्रतच हलली. रा यामध्ये सुद्धा रासायनिक खते बनवणाऱ्यांचा व व्यापाऱ्यांचाच फायदा झाला. तोच प्रकार दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांचा झाला. दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांपेक्षा दूध डेअरी व पशुखात्यावाले श्रीमंत झाले. ते म्हणजे असं झालं, गाईचं तोंड शेतकऱ्याकडे व कासही व्यापाऱ्याकडे. उत्पादन खर्च व विक्री याचा मेल व्यापाऱ्याने शेतकऱ्याला ला लागू दिला नाही. एकेकाळी राजा एकेकाळी राजा असणारा शेतकरी पश्चातापाने आत्महत्येचा विचार करू लागला. खरं जर शासनाने शेतीमालाला योग्य भाव मिळवून दिला तर शेतकऱ्याची कुचकपणा होईल का हो? तर नाही, नक्कीच नाही. कारण शेती हा एकमेव एक क्षेत्र आहे ज्यामध्ये स्वतःची किंमत ठरवण्याचा अधिकार शेतकऱ्याला नसून तो व्यापाऱ्याला आहे. म्हणजे शेतात राबराब राबायचा आम्ही, कष्ट करायचे आम्ही आणि त्याचा भाव दुसऱ्याने ठरवायचा, यात आमचे खच्चीकरण होत आहे. आणि सरकार कसली तरी योजना काढून आम्हाला अनुदान देतंय. आता सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी आमची अवस्था झाली. शेती हा आमचा परंपरागत व्यवसाय आहे, पण तोच व्यवसाय करणे आता डोई जड झाले. पडीक जमीन ठेवणं आमच्या आईला मान्य नाही, पण आम्ही तरी काय करणार? एकीकडे आम्ही कोरडा दुष्काळाशी दोन हात करतोय तर एकीकडे ओला दुष्काळ. यांमुळे पिकांवर वेगवेगळे व नवनवीन रोग आहे होत आहेत. त्यामुळे महागडी औषधे, पहिले भांडवल खर्च करा, मजूर खर्च करा, मग पिकाला एखाद्या रोगाने पछाडलेच तर सर्व मेहनत पाण्यात जाणार. हाती फक्त दुःख व कर्जबाजारी. सुदैवाने जर पीक आलेच तर त्या पिकाला योग्य तो भाव नाही. आमचे पीक व पैसा पुन्हा मातीमोल होईल असला कडवा असला कडवा मोल पाहून आम्हाला रडावेसे वाटते. पण रडून आमचे दुःख वेदना समजणार तरी कोण? कधी कधी तर आम्ही पिकवलेला माल कृषी बाजारांमध्ये सुद्धा नेला जात नाही, कारण मजूर खर्च व गाडी खर्च आम्हाला परवडत नाही. त्यामुळे मी चिंताग्रस्त आहे. बँकेकडून घेतलेल्या कर्जाचे मुद्दलही फिटत नाही. व्याजात व्याजाचे दुप्पट कर्ज व्हायला वेळही लागत नाही. आमची जमीन बँकेकडे तारण असल्याने आमची काळी आई हातातून जायची वेळ आहे आली आहे. पण कुटुंबाला तर उपाशी ठेवू शकत नाही, मग कर्ज काढून का होईना आम्हाला जगावे तर लागतच आहे. शेती हा आमचा परंपरागत व्यवसाय आहे, पण आम्ही काय करणार? आता कर्ज काढून आम्हाला तर जगावं तर लागतच आहे ना. शासनाकडे अजूनही सरकारसाठी शेतकऱ्यांसाठी ठोस योजना आहे. अन यांत्रिक अवजारे पुरेसे नाही. अनुदान तेही जीव जायच्या वेळी मिळते. आम्हाला जास्त हावसुद्धा नाही. आम्हाला फक्त आम आम्हाला जगता येईल एवढं आमच्या पिकांना हमी द्या. वीज पाणी वेळेवर द्या. संकटाच्या वेळी धावून या. मग आम्हाला तुमची कर्जमाफीसुद्धा नको. पण बास झालं आता. आम्हाला नकोय तुमची कर्जमाफी, आम्हाला नकोय तुमचं अनुदान. आम्हाला फक्त आमच्या पिकाला योग्य तो भाव हवा, योग्य तो भाव हवा. मग आम्ही देशच काय तर जग चालवू, एवढी धमक, एवढा आत्मविश्वास आहे आमच्यामध्ये. म्हणूनच आणि म्हणूनच मला शेवटी म्हणावेसे वाटते, जमिनीला म्हणतात शेतकऱ्याची आई, मग या शेतकऱ्याचा विकास का नाही? दुसऱ्यांच्या पोटासाठी राबराब राबतोस, पण तू मात्र चटणी भाकरीवर जगतोस. शेतात कष्ट करून निसर्ग कापतो, दुष्काळाच्या भीतीने शेतकरी कापतो. शेतीमालाला योग्य तो भाव मिळत नाही.
सावकाराच्या कर्जातून आमची काही सुटका नाही. परमेश्वरा परमेश्वरा, जरी तू कोपलास तरी मी हार कधीच मानणार नाही. येणाऱ्या संकटांचा सामना करीन, पण फास घेऊन मरणार नाही, पण फास घेऊन मरणार नाही. जाता जाता एवढेच म्हणेन, काळ्या मातीत जन्मला काळ्या मातीशी नातं, काळ्या मातीत जन्मला काळ्या मातीशी नातं, घाम गाळूनी कष्टाचा भरतो तुमचं आमचं पोट, भरतो तुमचं आमचं पोट. जय जवान, जय किसान. धन्यवाद.